रामकृष्ण हरी महाराज. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या सप्ताहाची चर्चा होती त्या सप्ताहामध्ये आज आपण योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा जो 178वा अखंड हरिनाम सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये एक असं दाम्पत्य आलेलं आहे जे वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे या परंपरेला पुढे नेण्यासाठी एक प्रदीर्घ प्रयत्न करत आहेत. ते म्हणजे आश्रय आश्रमाचे हे दाम्पत्य आहेत. महाराज, काय नाव तुमचं?
गोकुळदास महाराज.
गोकुळदास महाराज आपल्या सोबत आहेत आणि कान्होपात्रा ताई या सुद्धा भागवताचार्य आहेत. भागवताच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं हे काम या ठिकाणी त्या ताई करतायत. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया सप्ताहाबद्दल त्यांना काय वाटतं. महाराज, काय सांगाल, कसा वाटला हा सप्ताह तुम्हाला, काय काय सांगाल?
ही आमची गुरु परंपरा आहे. आम्ही सरलावेट सद्गुरू नारायणगिरी महाराजांकडे आमचं बालपण त्यांच्याकडे गेलं, त्यांच्याच सानिध्यामध्ये आमचं बालपण गेलं. त्यांनीच आम्हाला या वारकरी संप्रदायाचे कीर्तन, मृदंग वादन, गायन सर्व त्यांनी शिकवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आमचा हा शिवविवाह नारायणगिरी महाराजांनी जमवलेला आहे.
वा, क्या बात आहे.
ही आनंदाची गोष्ट आहे.
आज 178 वर्षापासूनची परंपरा चालू आहे आणि या परंपरेसाठी गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील विविध भागामधील वारकरी संप्रदाय झटत असतो. तर आता हा सप्ताह होतोय, या सप्ताहाचा उद्देश काय आहे आणि भाविकांना काय सांगाल तुमच्या माध्यमातून?
कारण सद्गुरू गंगागिरी महाराजांनी त्यावेळेस जेव्हा सप्ताह सुरू केले तेव्हा गंगागिरी महाराजांची एकच इच्छा होती की सर्वसामान्य जीवाला या वारकरी संप्रदायाचं ज्ञान भेटावं, नामजप व्हावा. आणि पहिले कसं असायचं, गरिबीचे दिवस असायचे, प्रत्येकाला कधी कधी अन्न पण भेटत नसायचं. गंगागिरी महाराजांनी या संयोग घडून आणला. या ठिकाणी नाम सप्ताहाला आलं म्हणजे त्यांना भोजन प्रसादही मिळेल आणि या भवसागर रूपी नदीतून त्यांना पहिले तीराला पण जाता येईल. हा दोन्ही उद्देश सद्गुरू गंगागिरी महाराजांनी केले.
आपल्यासोबत कान्होपात्रा ताई आहेत, कीर्तनाच्या माध्यमातून, भागवताच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करतात. ताई, प्रतिमा आहेत, कसली प्रतिमा आहे ती?
श्री राधा हृदय बिहारी लालजी वृंदावनचे विग्रह.
अच्छा. काय वाटतं, आज हा वारकऱ्यांचा महाकुंभ भव्य दिव्यतेकडे जातोय आणि गेल्या 7 दिवसांपासून हा कार्यक्रम सुरू आहे, 5 दिवसापासून 7 दिवस चालतो, तर या सप्ताहाबद्दल काय सांगाल, काय वाटतं?
सप्ताहामध्ये आल्यानंतर आयुष्य कळतं आणि आयुष्यामध्ये खरं मागावं कोणाकडं? तर गुरुवारी नारायणगिरीजी महाराज म्हणायचे, मागायचं असेल तर राजा हो देवाकडे मागा, दात्याकडे मागा, भिकाऱ्याकडे भीक मागून भीक मिळत नाही. आणि सप्ताहामध्ये जो आला त्याला आयुष्यात कधीच भीक मागण्याची वेळ येत नाही, कारण त्याला सर्व गुण संपन्न ईश्वर तो त्याला सर्व काही देतो. कारण दाता तोच एक नारायण, हे गुरु महाराजांचं वाक्य असायचं नारायणगिरीचे महाराजांचं. आणि इथं आल्यानंतर आजपर्यंत कोणी रिकाम्या झोळीनं गेलं असं झालं नाही. नाही का? दरबार हजारो देखे हे पर ऐसा कोई दरबार नाही.
या सप्ताहामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी, आता उद्या एकादशी आहे, भाविकांसाठी काय संदेश द्याल तुमच्या माध्यमातून?
माझ्या स्वतःच्या अनुभवांना तर एकच सांगेल की आयुष्यामध्ये एकादशी हे व्रत जे आहे ते गुरुवारी नारायणगिरीचे महाराज म्हणायचे, दिवसभर कर पण एकादशी कर. आणि भगवंताचं नामस्मरण जो करेल आयुष्यामध्ये त्याचं कधीच वाईट होणार नाही. आणि एकादशीचा पुण्यच इतकं आहे की तो भगवंत वैकुंठ धामाला घेऊन जातो भगवत भक्ताला.
महाराजांनी सांगितलं नारायणगिरी महाराजांच्या माध्यमातून तुमचा विवाह जोडला, तर कसा योग जुळून आला होता, नेमकं कसं ठरलं होतं ते थोडंसं त्याबद्दल सांगा ना.
सगळे दोन्ही बाजूचे पाहुणे एकत्र आले आणि जेव्हा मग पसंती होते नाही का, परंतु जेव्हा मग कसं काय करायचं हे विचार स्थिर नव्हता झालेला, परंतु बेटामध्ये आले आणि सगळे एकत्र आल्यानंतर महाराज म्हणे कसं काय येणं केलं, तर बोलले की आम्ही असा मुलगा बघायला आलो होतो. तर बोलले कुठे, म्हणे हे काय, म्हणे हे तर माझंच लेकरू आहे, देऊन टाका म्हणे तुम्ही, काय काळजी करता, झेंडा आहे, मी बरोबर आहे. आणि मग कोणाचा विचार नाही केला आणि आयुष्य खूप छान चालू आहे.
सुखात आहात आता?
मला एक सांगू इच्छितो मी की आज हा जो आनंद दिसतोय ना, भक्तिमय आनंद, हा केवळ आणि सद्गुरू गंगागिरी महाराजांमुळे आहे. कारण गंगागिरी महाराजांनी ज्या गावामध्ये तुंतुना वाजत होते, लोक तमाशामध्ये जात होते, आज तेच लोक या वारकरी संप्रदायामध्ये नामजप करतात. ही माझी गंगागिरी महाराजांची कृपा आहे. आणि म्हणून आमचे सद्गुरू ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांनी 4-4 घंटे कीर्तन केले आहेत, 5-5 घंटे कीर्तन केले आहेत. एक अनुभव मी गुरुवर्य सद्गुरू नारायणगिरी महाराजांचा सांगतो आपल्याला की पंढरपूर या ठिकाणी एकादशीच्या दिवशी गुरुवर्य सद्गुरू नारायणगिरी महाराज कीर्तन करत असताना त्यांच्या पायाला जखम झाली होती. त्याचा साक्षी मी प्रत्यक्ष आहे. त्यांच्या पायातून पू वाहत होता. 2 तास कीर्तन झालं, 3 तास झालं, 4 तास झालं, पण तरी सुद्धा महाराज कीर्तन संपवे ना. आणि वरती आकाशामध्ये हात केले सद्गुरू नारायणगिरी महाराजांनी आणि जणू काय सावत्या पांडुरंगाला आनंद देता की काय असं त्या दिवस ते दृश्य आम्हाला जाणवलं. आणि महाराजांनी हात सोडून दिले आणि साक्षात पांडुरंगाला त्यांनी मिठी मारली. असं एक माझा नाही, माझा पूर्ण असा आत्मविश्वास आहे की त्या दिवशी सद्गुरू नारायणगिरी महाराजांना साक्षात पांडुरंग आणि रुक्मिणी आई साहेब येऊन महाराजांना दर्शन त्यांनी दिलेलं आहे.
वा. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं या ठिकाणी नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने ज्यांचा विवाह योग जुळून आला, आज ते दोन्ही पती पत्नी हे दाम्पत्य आज समाज प्रबोधनाचं काम करतायत. आश्वी या ठिकाणी यांचा आश्रम आहे आणि आश्वी या ठिकाणावरून आज समाजाच्या प्रबोधनासाठी त्यांचं मोलाचं योगदान आहे. योगराज गंगागिरीजी महाराजांच्या आशीर्वादानं आणि नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादानं सुरू असेल. यासोबतच रामगिरी महाराजांचा जो आशीर्वाद यांना प्राप्त झालेला आहे, त्या आशीर्वादातून ही सर्व मंडळी पुढे जात असतात. असंच एक उदाहरण आपल्याला आज या ठिकाणी चालता बोलता सप्ताहामध्ये भेटलं. आणि खरोखर वारकरी संप्रदायामध्ये मर्यादा काय असतात, परंपरा काय असते, या दोघांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला या दोघांबद्दल, नारायणगिरी महाराजांबद्दल, रामगिरी महाराजांबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.